Maharashtra च्या इतिहासातली ही तळपती तलवार पुन्हा एकदा भारतात परतते. कोणाची होती तलवार? तर ही तलवार होती Raghuji Bhonsleंची. बिंबाजी आणि काशीबाई यांच्या पोटी 1695 ला एक पुत्ररत्न जन्माला आलं. दिसायला तसं सामान्य, पण नंतर अवलिया निघालं. राणोजींच्या हाताखाली त्याने आपलं सगळं लष्करी शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर 100 घोडस्वारांना घेऊन गोंड राजाच्या सेवेत ते दाखल झाले. पण तिथून पुन्हा लवकरच ते साताऱ्याच्या गादीच्या सेवेत रुजू झाले. शाहू महाराजांच्या सेवेत असताना त्यांनी आपली लष्करी चमक दाखवायला सुरुवात केली. 1728 मध्ये Maratha साम्राज्याचे सरसेनापती म्हणून त्यांना नियुक्त केले गेलं. अशा या Maharashtraच्या किंवा Maratha साम्राज्याच्या सरसेनापतीने पुढे जाऊन बंगाल दोनदा काबीज केला, छत्तीसगड काबीज केलं, संबळपूर काबीज केलं आणि मराठ्यांची ही जी तलवार आहे ही कटकपर्यंत पोहोचवली. ही तलवार ब्रिटिश आपल्याकडे घेऊन गेलेले होते, पण नुकत्याच झालेल्या लंडन इथल्या ऑक्शनमध्ये Maharashtra सरकारने हे ऑक्शन जिंकलं. ती तलवार आता भारतात परत येणार आहे 18 ऑगस्ट रोजी. त्यामुळे ही तलवार मराठ्यांचा एक गौरवशाली इतिहास पुन्हा भारतात परततोय. त्यामुळे मराठ्यांच्या इतिहासातील असे काही पात्र जर आम्ही कव्हर करावे असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा रोचक कथांसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.